नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा हा आपला प्रवास गोडेवाडी या ठिकाणावरून सुरू होतोय. सध्या मित्रांनो आपण वांदरनळी या ठिकाणी आहे. आता मित्रांनो आपला इथून पुढे प्रवास सुरू होतोय. सध्या मित्रांनो आपण या ठिकाणावरून पुण्याला प्रवास करणार आहोत. चला तर मग मित्रांनो, उशीर न लावता या प्रवासाला सुरुवात करूयात.
ओके, तर मित्रांनो आता आपल्या राईडला सुरुवात झालीच आहे. तर मित्रांनो एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो. मित्रांनो या ठिकाणी पावसाळ्यामध्ये खूप झाडे असतात, खूप झुडपे असतात आणि मित्रांनो या ठिकाणी दोन्ही साईडनी एकदम छान पद्धतीने गवत उगवलेलं असतं, एकदम छान पद्धतीने वातावरण असतं. बघू शकता मित्रांनो या ठिकाणी तुम्ही कशा पद्धतीचं वातावरण असू शकतं. मित्रांनो पावसाळ्यामध्ये पाऊस तर खूप असतो, त्यामुळे या दोन्ही साईडनी एकदम छान पद्धतीने पाणी वाहतं. आणि मित्रांनो एक महत्त्वाची गोष्ट या वांदरनळीची सांगायची म्हणजे मला तर अजूनपर्यंत कधीच आठवलं नाही की या ठिकाणी काहीतरी माणसाला दगाफटका झालेला आहे किंवा जीवितहानी झालेली आहे, असं कधीच आढळलेलं नाही. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे मित्रांनो या ठिकाणी पावसाळ्यामध्ये एकदम अशी गर्दी असते किंवा या ठिकाणी पर्यटकसुद्धा येतात, कारण दोन्ही साईडनी दोन डोंगर आहेत आणि मधून एक रस्ता जातो, दरी जाते आणि या ठिकाणी पर्यटक एकदम गर्दी करतात, फोटो काढतात, व्हिडिओ काढतात. आणि मित्रांनो मीही सांगतो की खरंच पावसाळ्यामध्ये खूप मजा असते या ठिकाणी. आणि मित्रांनो दोन्ही साईडनी खूप पाणी असतं, मधून हे पाणी वाहत जातं, त्यामुळे मित्रांनो पर्यटक हे असणारच, कारण पावसात भिजायचा आनंद प्रत्येकालाच घ्यायचा असतो. त्यामुळे मित्रांनो तुम्हालाही कधी येऊशी वाटलं तर मित्रांनो गोडेवाडीकडे जाणारा रस्ता म्हणजे वांदरनळी, या नळीमधून तुम्ही प्रवास करू शकता किंवा या ठिकाणावर ठिकाणी तुम्ही पावसाचा आनंद घ्यायला येऊ शकता. छान पद्धतीचं वातावरण असतं मित्रांनो पावसाळ्यामध्ये. आणि या ठिकाणी बघू शकता तुम्ही समोर छान पद्धतीचं आकाश आहे, एकदम असं वरून जर बघितलं ना तुम्हाला मित्रांनो वरच्या साईडने जर दाखवलं तर तुम्ही खुश होशाल, कारण मित्रांनो वरून आपल्याला सगळा परिसर, आपल्याला सगळं खालचं या ठिकाणाचं आपल्याला प एकदम छान पद्धतीने बघायला मिळतं. मित्रांनो मी तुम्हाला फक्त सांगतच चाललो आहे किंवा बडबड करत चाललो आहे किंवा मला जास्त बोलताही येत नाही, कारण मित्रांनो आपण स्टार्टिंगलाच किंवा पहिल्यांदाच असं बनवतो आहे किंवा आपल्याला राईड आवडते म्हणून हे व्हिडिओ बनवतो आहे. मित्रांनो तुम्हीच सांगू शकता की तुम्हाला या रायडिंगचे व्हिडिओ कसे वाटतात आणि कमेंट्समध्ये सांगा, कारण मित्रांनो आपलं चॅनल नवं आहे किंवा या चॅनलवरती लगेच आपले व्हिडिओ व्हायरल होणार नाही, परंतु तुम्हाला काही दिवसांनी कळतीलच की या चॅनलवरती रायडिंगचे व्हिडिओ असतात. तर मित्रांनो, तुम्हाला जर हे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर मित्रांनो कमेंट्स करून सांगा की पुढे आपण व्हिडिओ बनवायचे किंवा नाही बनवायचे. बघा तुम्हीच मित्रांनो, या ठिकाणी आजूबाजूचा परिसर पावसाळ्यामध्ये कसा असेल तुम्हीच विचार करा. एकदम छान पद्धतीने असं फुललेलं असतं. आणि मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची अशी की मित्रांनो, आपण या चॅनलवरती फक्त रायडिंग आणि सिनेमॅटिक व्हिडिओ बनवणार आहोत. म्हणून मित्रांनो, तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, एक गोष्ट अशी की आपण या या राईडमध्ये आपण फक्त शाईन बाईकवरून सगळं परिसर किंवा सगळ्या ठिकाणी जाणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, शाईन बाईकची राईड बघायला विसरायचं नाही. तर मित्रांनो, आता आपण या ठिकाणी आपला व्हिडिओ या ठिकाणी एंड करूयात. Thank you.